पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. तेजा आणि हर्षितचं आता लग्न आहे आणि अ, संगीत सोहळा आता पार पडत आहे. पहिले तर काय सांगाल त्याबद्दल आणि तुमची तयारी किती चालू आहे?
आमची तयारी जोरदार सुरू आहे. तुम्ही बघू शकता आम्ही किती छान तयार झालो आहे सगळ्याजणी. तर आम्ही जर एवढ्या छान तयार झालो तर तेजाचा विचार करा, आमच्या तेजाताई किती सुंदर दिसत असतील. सो येस, आमचे डान्स आहेत, माझे तीन डान्स परफॉर्मन्स आहेत, सगळ्यांचे एक एक दोन दोन डान डान्स परफॉर्मन्स आहेत. So yeah, we are enjoying the process.
बरं, लग्न सोहळा म्हटलं की मुलींसाठी नटायचं आहे, सजायचं आहे. सो ह्या वेळेला तुम्ही तर टाइम घेता, पण अ, तुझं कसं आहे की पटकन तर आता रेडी होतोय, सगळ्यात जास्त कोणाला म्हणजे टाइम लागला असं तुला वाटतंय?
अच्छा, म- मुलींमध्ये कोणाला वेळ लागला असेल? हिला, वल्लरीला. म्हणजे मला सांगितलं की पहिला डान्स तुमचा आहे, तर मी आलो होतो साडेआठच्या कॉल टाईमला. मग थांबलो होतो हिच्यासाठी, कारण हिला रेडी व्हायला वेळ लागला. पण नंतर मला कळलं हिच्या साडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. ही रागाने बघते माझ्या लगेच माझ्याकडे. <laughs> कव्हर केलं, कव्हर केलं, हा कव्हर केलं.
नाही, खरं सांग ना, मी आजारी येते ते कोण सांगणार?
हा, ही बरं वाटतं हिला आता, दोन दिवसापूर्वी आजारी होती.
हा. दोन दिवसापूर्वी
हा, तर आहे हिला पण झालं आता लेट ना, ठीक आहे चलो.
झालं लेट.
हो, तर म्हणजे डान्सर म्हणून ते असं काही फार अ, कौतुकाचं नाही आहे. उलट जे डान्सर रेग्युलर डान्स करत नाहीत त्यांनी खूप पटकन पिकअप केलं असं मला वाटतंय. अगदीच दोन दोन तीन तीन तासात त्यांनी अख्खे डान्स पिकअप केले आहेत आणि मी बघितली आहे मेहनत, त्याच्यामुळे मी मला त्यांचं जास्त कौतुक वाटतं. कारण तसं डान्सरला डान्स पिकअप करणं फार अवघड नसतं, पण जो नाचत नाही, ज्याला सराव नसतो रोज, त्याच्यासाठी अवघड जाऊ शकतं. पण सगळ्यांनी मेहनत केली आहे.
कोण बरं, कोण नाचत नाही असं तुला वाटतंय? कारण तू
नाही, ह्या ग्रुपमध्ये असं कोणीच नाही. नाही नाही, ती असं म्हणतेय पण असं कोणीच नाहीये.
अरे पण खरं आहे यार, काय यार तुम्ही मान्यच करत नाही यार.
अरे मग असं विचार, असं विचार, नाच येत नसून सुद्धा कोण चांगला पिकअप करत, तुला काय वाटतं? तू सांगू शकतो.
नाही, पण सगळे सेम. कारण म- मी जेव्हा नाही, टू बी व्हेरी फ्रँक, मी जेव्हा प्रॅक्टिसला आले तेव्हा मी उशिरा आले होते आणि मला थोडंसं बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी खूप प्रॅक्टिस करणार नव्हते. पण ह्यांचा ऑलरेडी असा सेट झाला होता डान्स की मला भीती वाटली की ओ शिट, हे ऑलरेडी सेट आहेत. तर असं कुणी नाही आहे इथे की ज्याला खूप वेळ लागेल. सगळ्यांचंच व्यवस्थित पिकअप आहे. मुलांचा मी बघितलेला नाही आहे डान्स, मुलींचा इवन म्हणजे अं, मला डान्सर म्हणून आता म्हणते की मी इंदूताई आणि म्हणजे जे बाकीचे आपले अं, सगळे कलाकार आहेत, नाही नाही,
बरं.
अरे आम्ही सोडल्यास इंदू आणि निलिमा.
अच्छा अच्छा, हां हां, तसं इंदू इंदू निलिमा आणि अं, आपली अं, हर्षितच्या बहिणी हर्षितच्या बहिणीचं जे कॅरेक्टर करते त्यांचे मी आत्ता डान्स बघत होते. इतके छान, इतके अं, ते उत्तम परफॉर्मर्स असल्यामुळे खूप छान परफॉर्मन्स झालाय त्यांचा आणि मला त्यांचंही खूप कौतुक वाटलं, कारण अगदीच दोन दोन तासात सगळे डान्सर्स सगळ्या आर्टिस्टने पिकअप केले.
मला टेन्शन आलं.
हो, आणि एज ग्रुप बघता एकंदरीत मायव वगैरेचा, लाईक जे अ, अ, सा- आम्ही मायव म्हणतो,
मायव म्हणजे इंदू माझी सासू, आम्ही मायव म्हणतो तिला.
कारण ती सारखी माय म्हणते.
मायव कर म्हणत असते. सो ह्यांचा उत्साह ह्या एजमध्ये बघता आम्हाला असं वाटलं की हॅट्स ऑफ बाबा. दोन तास म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांचे पाय वगैरे असं दुखत होते, पण तरी पण त्या म्हणजे एनर्जेटिक होत्या की आम्हाला नाचायचं.
बिचारी गुडघ्याला रेडी स्प्रे मारून डान्स
बरं अ,
नाचलीये.
सिरियस
बरं, तुझं लग्न झालेलं आहे, तुझ्या लग्नाचे दिवस आठवले का या संगीतच्या वेळेला असं काही?
हम्म, हम्म.
अ, हो, पण खूप गडबड होती. अ, म्हणजे आता इथे तरी मदत करायला किंवा पाच मैत्रिणी आहेत आणि अ, आम्ही तेजाची ज्या पद्धतीने मदत करतोय की अरे चला हे करायचं आहे किंवा ते करायचं आहे, वल्लरी हे करते, सगळ्यांनी कामं वाटून घेतलेली आहेत.
वाटून
आणि घरातले असतातच नातेवाईक, पण मैत्री अशा वेळेला खूप महत्त्वाची असते. मला असं वाटतं की माझे मै- एकतर चार मुलं होती जे माझे बेस्ट फ्रेंड आहेत आणि त्यातल्या दोन मुली होत्या, त्या दोन मुलीच काम करत होत्या, ही मुलं भटकत होती सगळीकडे. केली आहेत त्यांनी कामं, असं नाही तर जाऊन बोलतील मला.
आता झालं बघ, आता पोहोचलंय.
गेला आता एडिट करू नका.
काय काय कामं केली आता बघा.
आता असाच्या असा असाच्या असा रील व्हायरल व्हायला पाहिजे.
हो.
पण येस, आठवलं. पण असं वाटलं की आता आ- आमच्यामध्ये ह्यांचं लग्न झालेलं नाही, तर आम्ही ठरवलंय की हाच डान्स आम्ही ऐश्वर्याच्या लग्नात करणार.
ए, ऐश्वर्याचं काय, आकांक्षा पहिले मोठी आहे, तिचं बघा पहिले. ऐश्वर्यावर बघ ना.
केलं का सगळे
अरे आम्ही चिडवत होतो तिला
हा.
ते मला
परवाच्या दिवशी की अ, तुझ्या लग्नात आम्ही हा डान्स करणार.
ते उगाच माझ्या लग्नावर घसरलं, ज्याच्यात काही कस- कशात काही नाहीये.
जे कधी होईल, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष नाचायचं गबस.
दहा वर्ष.
हो. बरं, माझा तो प्रश्न होताच आता, कारण आ- आकांक्षा डान्सर आहे आणि आपल्या प्रत्येकामध्ये एक डान्सर असतो, भले ते गणपती डान्स असो किंवा काही.
हा.
तर अ, तुमच्या दोघांचा तर
या टीम मधले सगळे ऍक्च्युली खूप कमाल परफॉर्मर्स आहेत आणि ज्यांना डान्स आवडतो असे आहेत. म्हणजे जर कुणालाही सांगा जर कुणालाही सांगितलं ना डान्स करायचा तर सगळे खुश होऊन डान्स करतात.
येतो की नाही हे माहित नाही, फक्त आवडतो एवढं माहिती आहे.
हे महत्वाचं नाहीये. हो.
बरं, दोघांचं तर लग्न झालेलं आहे, पण कोणाच्या लग्नात सगळ्यात जास्त धिंगाणा घालायला तुम्हाला आवडेल तुमच्या ग्रुपपैकी?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या.
अरे का ऐश्वर्या? क्यों भाई क्यों? चलो अर्जुन मुझे
हा इंटरव्ह्यू
अपेक्षा अपे
परेशान करते हो.
हा इंटरव्ह्यू मी ऐश्वर्याच्या मम्मीला दाखवणार आहे.
अपेक्षा खूप आहेत ऐश्वर्याच्या लग्नाकडून आम्हाला.
ऐश्वर्यालाच अपेक्षा नाहीये.
ऐश्वर्या फक्त आता कोर्ट बिर्ट मॅरेज करू नकोस हा.
मी तेच बोलत होतो, ही नेमकं कोर्ट मॅरेज करून यायची.
नाही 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 नाही,
आ, नि- निदान संगीत तर पाहिजे. मी हिला म्हणजे हिच्या बहिणीचं जेव्हा लग्नाची प्रोसेस चालू होती तेव्हा आमची नवीन नवीन सिरियल सुरू झाली होती, तरी मी हिला सांगायचे ऐक ना मी संगीतला येणार आहे हा, तुझ्या बहिणीचं. मी तिच्या बहिणीला ओळखतही नव्हते.
आणि मी इन्व्हिटेशन दिलं होतं पण आली नाही ती.
हा मी बाहेर होते, पण मला तिच्या बहिणीच्या लग्नात इतकं म्हणजे ते बघायचं होतं, स्पेशली संगीत. तर मग हिच्या लग्नाचं तर आम्हाला
आम्ही नाचणार आहोत, आम्ही नाचणार आहोत.
काही होणार नाहीये. त्यांचा अपेक्षा भंग होणार आहे, भंग होणार आहे.
भंग.
बरं ऐश्वर्या, काय प्लॅनिंग असं आतापासून डोक्यात आहेत?
अजिबात हे हे उगाच माझं मरण आहे.
कारण
माझं काही डोक्यात लग्न नाहीये. ह्या उगाच सुटल्यात सगळ्यात. इथे आमच्याकडे आकांक्षा इम्पॉर्टंट आहे लग्नाचं.
पण माझ्या पर्सनॅलिटीकडे बघून तुम्हाला असं वाटू शकतं की मी अचानक एक दिवस रात्री सह्या मारून लग्न करून आले असं सांगू शकते. त्यामुळे माझ्याकडनं कोणीच काही अपेक्षा नाही ठेवू शकत.
आणि माझी पर्सनॅलिटी अशी की मी लग्नच नाही करणार.
नाही करणार.
अरे काय नाही, गप्प बस गई.
मला नाचायचंय म्हणून मी
अगं मी तुला वेगळा बँड अरेंज करून देते, तू नाच मनसोक्त.
हमको डान्स करना है.
मी बँड अरेंज करते, तुम्ही मनसोक्त नाचा.
पण मलाही आवडलं, हिला नाचायचं म्हणून हिने लग्न केलं पाहिजे, हे मला पटलेलं आहे. चालेल चालेल. मग आता फायनली हे ठरलं की नाचायचं म्हणून ही लग्न करणार आहे.
हो, नाचायचं म्हणून मी लग्न करते.
ओके.
बरं, जर अ, आजच्या लग्नात किंवा शूट तर सुरू आहे, तुमच्या रिहर्सल तर झालेले असतील, पण एखादी अशी हुक स्टेप जर कुठल्या गाण्यावरती करायची झाली तर ते कुठलं असेल?
हुक स्टेप म्हणजे आता शिकवलेलं
खूप स्टेप म्हणजे कुठल्याही गाण्यावर
हो, कुठलाही.
मी ही करेन,
ती ही ह्याच्यामधली.
कोणतीही.
मी हीच करू शकते.
हा, मग मी असं
झालं, याचं पेअर झालं. तुझं काय?
मला
तू तू मुद्रा वगैरे दाखव. अनंग घेतोय.
ती ती अशी
मुद्रा दाखव.
नाही, मला
तू हे कर, आपलं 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 आपण हे करूया. ही आमची हुक स्टेप आहे.
आम्ही असं भेटल्या भेटल्या हे करतो आणि खूप वेळ हे चालूच राहतं, आम्हाला कळत नाही हे थांबवायचं कसं.
ही आमची हुक स्टेप आहे. हो, हे बघा आता हे थांबत नाही.
ओके, गणपती बाप्पा. एवढं लेट चालतं ते.
हो, आणि हे आपण
बरं बरं मै मैत्रिणीचं लग्न आहे, तिला काही असे सल्ले किंवा अ, तुम्ही आता
चिमूटभर.
लग्न करू नको.
उखाणा उखाणा वगैरे तिला सजेस्ट केलं आहे का?
हा,
मी सल्ला देते लग्न करू नको.
नाही.
ऐश्वर्या म्हणून सल्ला देते लग्न करू नको. वल्लरी म्हणून मी म्हणेन की तुम्ही लग्न करा. लग्न हे खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. मनोज सारखा जर का तुम्हाला सपोर्टिव्ह नवरा मिळाला तर क्याही बात आहे. सो ऐश्वर्या म्हणून असं काही नसतं.
प्राजक्ता म्हणून हो, मिठू म्हणून नाही.
वा. त्याचा वेगळा रिझन काही आहे का?
अं,
मिठूचा विश्वास उडला.
हा अं, हा हा,
मिठूचं झालं असतं.
कॉन्ट्रोवर्सी
कॉन्ट्रोवर्सी.
कॉन्ट्रोवर्सी झाली असती.
पण अं, मिठू खुश आहे, त्याच्यामुळे मिठूला लग्न वगैरे नाही करायचं, एवढ्या लवकर मोठं नाही वाटत.
मिठू खुश आहे आता.
मग अचानक रिस्पॉन्सिबिलिटीज वगैरे येतील, त्यामुळे ती खुश आहे यांच्याबरोबर.
काय श्वेता म्हणून हो, आकांक्षा म्हणून बघ तुझं तू काय ते. <laughs> आकांक्षा बिंग आकांक्षा, ठीक आहे, तुला जे हवं ते कर, मी काय सांगू. पण येस, श्वेता म्हणून श्वेता नक्कीच रिलेशनवर खूप विश्वास ठेवते आणि नवरा बायकोच्या नात्यावर फार विश्वास ठेवते. त्याच्यामुळे श्वेता तेजाला सांगेल की लग्न कर आणि ते निभाव आणि जास्त चिडचिड करू नकोस, आपल्याला खूप ॲडजस्ट करावं लागतं, तर ते कर. कारण खूप जर प्रेमाचं, मीच असं म्हटलं होतं की प्रेमाचा एक छान दिवस बघायचा असेल तर खूप वेळा एकमेकांना माफ पण करावं लागतं. सो श्वेता तेजाला तेच सल्ला देईल की माफ करायला शिक, सोडून द्यायला शिक.
आणि एक चिडला तर एक शांत राहावं आणि दुसरा म्हणजे हो, कारण का एक चिडला की दरवेळेला तोच शांत राहतो, ही गोष्ट वेगळी.
हे प्राजक्ताचा सल्ला आहे.
बरं आपण
अंकुश ऑल the best.
नाही तो राहतो, बट कधी कधी असं सिच्युएशन असते की मला असं वाटतं की शांत राहिलं पाहिजे
बरं.
बोल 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 बोल.
येस. नाही, मनोज म्हणून मी सल्ला देईन की हो लग्न कर, आणि स्वप्नील म्हणून सल्ला देईन की कर लग्न कर.
नको करू.
नाही नाही ऑब्व्हियसली नाही नाही ऑब्व्हियसली लग्न कर, चांगली चांगलं सांगतो ना, कारण काय एक म्हणजे मी मी पुरुषांचं ऑब्झर्व केलं, माझे मित्र किंवा मी म्हणा की आपण आहे ना पुरुष आहे ना असे फार असे चंचल असतात, हा केअरलेस what ever it is, झल्ले बिले तुम्ही काही म्हणा, आम्ही ॲक्सेप्ट करतो.
मृदुला ऐक.
पण कसं आहे, लग्न झाल्यावरती ना तुम्ही खूप स्टेबल होता, तर माझ्या ती स्टेबिलिटी येण्यासाठी तुमच्या खऱ्या आयुष्यामध्ये किंवा सिरियलमध्ये एक वेगळा ठहराव येतो, तर म्हणून लग्न खूप गरजेचं आहे.
आणि त्यासाठी योग्य जोडीदार खूप महत्वाचा आहे.
हो.
येस, ॲड करायची विवाह संस्था.
नक्कीच. म्हणजे ऐश्वर्या आणि आकांक्षा म्हणजे ऐश्वर्या आणि आकांक्षासाठी तुम्ही दोघं अ, पुढाकार घेताय की त्याच्यासाठी शोधणं वगैरे चालू.
नाही, माझं म्हणणं आहे की लग्न करावं, पण शेवटी तो वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला करायचंय नाही करायचंय. येस, हां, मेहनत नाही करेंगे भाई.
बरं, लग्नाचे अनेक किस्से असतात. आपण रिअल लाईफमध्ये अ, अनेक लग्न अटेंड केलेले असतात. असा एखादा किस्सा जो अ, लक्षात राहील असं?
मला ऍक्च्युली नाही, लग्नाचा किस्सा आठवण्यापेक्षा आता आमच्या सिरियलमध्ये जो आमचा लग्नाचा फोटो आहे ना, तो मला खूप जास्त आवडलाय, because तो ह्याच्या लग- खऱ्या लग्नातला फोटो आहे आणि त्याच्यामध्ये मृदुलाच्या जागी त्यांनी मला मॉर्फ करून असं लावलंय, पण ते इतकं
मृदुलाच्या अ, त्या बटा पण तिच्याच आहेत, पण
हो, फक्त एवढा चेहरा आणि ते इतकं परफेक्ट.
फक्त
त्याच्या लग्नाचा किस्सा हा मी सांगते की मी त्याच्या लग्नामध्ये मौजूद होते, पण ते इतकं कॉमेडी आणि इतकं गोड वाटतंय तो फोटो. पण या तो ऍक्च्युली त्यांनी केलाय पण खूप छान, पण ऍक्च्युली त्याच्या खऱ्या लग्नातला फोटो आहे. सो हा एक किस्सा आहे आमच्याकडे.
येस. आणि लग्नातला किस्सा म्हणजे प्रत्येक लग्नामध्ये बघा लहान मुलांना विनाकारण पळत असतात, धावत पळत असतात, म्हणजे का माहीत नाही, का माहीत नाही.
मी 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 तशीच होते.
तर एकदा मी आणि माझा मित्र गप्पा मारत बसलो होतो, जेवण वगैरे झालं होतं, शांत बसलो होतो. एक मुलगा ना काहीतरी बॉल फेकणं वगैरे खेळ एकटाच खेळत होता, अगं त्याचा मित्र पण नव्हता. तर सारखा बॉल आमच्या इथे पडत होता, लागत होता, डोक्याला लागत होता, पाठीवर पडत होता. चार पाच वेळा झालं मी असा बॉल उचलला आणि असा फेकला, कुठे फेकला मला माहिती आहे, तो दुसऱ्या लॉनमध्ये गेला, बाजूच्या लग्नामध्ये गेला. तो असा फक्त बघत राहिला, त्याने माझ्याकडे बघितलं आणि तो गेला. एक पाच मिनिटांनी त्याची आई मला असं दुरून चालत येताना दिसली होती. अच्छा असं झालं का, अगं मी असं वर फेकलं, म्हटलं हा कॅच करेल, मला माहित नाही नंतर कुठे गेला, तो तिकडे गेला होता, असं मी कव्हरअप केलं होतं तेव्हा.
फालतू कव्हर अप केला आता.
बर बरं आता ऐश्वर्याने सांगितलं होतं तो फोटो चीट केलेला आहे. तुझ्या बायकोची रिएक्शन काय आली होती का त्या फोटोवरती?
नाही नाही, तेव्हा ती डिरेक्शन ती डिरेक्शन टीम मध्ये होती, ती इथेच होती सेटवरती.
मी दिला होता,
ते किस्से अ, नाही, ओव्हरऑल मला असं वाटतं की लग्नात अ, भरपूर भांडणं होत असतात, तर मला ती फार वियर्ड आणि मजेशीर गोष्ट वाटते की कोणीतरी रडतं, कुठली तरी आत्या येऊन रडते, कुठले तरी मामा येऊन कुणाची तरी आठवण काढून चांगल्याने ऑफकोर्स ते रडतात.
हो. नाही
तर मला लहानपणापासून ते सगळं असं वाटायचं, हे काय करतायत, की हे का रडतायत चांगल्या दिवशी.
<laughs> काय रडतायत एवढं?
आणि दुसरी गोष्ट, मानपानाचे पण जी भांडणं होतात ती पण मला खूप हास्यास्पद वाटायची की आता ह्यात काय आलं, आम्ही काय दिलं, तुम्ही काय दिलं वगैरे. त्यामुळे मला असं वाटतं की खूप माणसं एकत्र येतात ना, असोसिएशन असतं खूप माणसांचं, त्यामुळे व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, तर मग प्रत्येकाचं काहीतरी वेगळं डोकं चालतं. सो प्रत्येकच लग्न मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी फार गमतीशीर वाटतात.
बरं आकांक्षा, अ, तू तुला मी विचारणारच आहे, पण अ, तू सिंगर पण आहेस, डान्सर सुद्धा आहेस, आर्टिस्ट सुद्धा, ॲक्टर सुद्धा आहेस. सो कोणाच्या लग्नात गेल्यावरती असं होतं का की अ, एखादं गाणं तरी तुझं झालंच पाहिजे असं? प-
हो, फ्रेंड्सच्या होतं तिच्या.
अ,
मी स्टोरी पाहिली होती आता रिसेंटली.
हो, अरे हो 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 ऍक्च्युली नाही, पण आम्ही एकत्र बसलो की काही ना काहीतरी होतच.
<laughs>
बरं, डान्सची आवड असल्यामुळे आणि वेड्यासारखं डान्स करायला खूप आवडत असल्यामुळे, म्हणजे डान्स वेड्यासारखा आवडतो ती गोष्ट वेगळी आहे, तरीही हा म्हणजे मी जो one two three four classical Bharatanatyam करते तो वेगळाच, पण वेडं होऊन नाचण्याची पण मला खूप मजा येते आणि मला ते मिस करायचं नसतं.
म्हणजे पाठीचा मणका असा वाकडा झालेला असताना पण डान्स करायचा आहे, मग विचार करा.
त्याच्यामुळे मी एक वेळ लग्नात जात नाही, पण हळदीला किंवा संगीतला जाते. हा माझा रेकॉर्ड आहे. आणि माझे मित्रमैत्रिणी जिथे जर मी संगीतला असेन तर ते म्हणजे आकांक्षा यार चल ना चल ना, आणि मलाही खूप यायचं असतं आणि कशीही मी उशिरा जाते, कुठल्याही कपड्यात जाते, पण मी डान्स करून येते. हा माझा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे. आणि अर्थात संगीत असल्यावर काहीतरी एक गाणं, एखादा डान्स हा करायलाच लागतो आणि मला पर्सनली तो खूप आवडतो.
तुझ्या लग्नातला किंवा कोणाच्या लग्नात गेल्यावरती असा काही किस्सा घडलाय?
माझ्याच लग्नातला किस्सा आहे. ऍक्च्युली माझं लग्न सेकंड कोविड ओपन झाल्यानंतर झालं, त्यामुळे सगळ्यांना यायचं होतं आणि त्यामुळे माझं लग्न हे दिवसभर चाललं आणि प्रत्येकाला टायमिंग दिले होते की, कारण का ऑलरेडी आम्ही दोन वर्ष थांबलो होतो एंगेजमेंट नंतर. सो घरातले आता बोलत होते की हां ब आता कराच. तो सकाळपासून रात्रीपर्यंत लग्न सुरू होतं आणि प्रत्येकाला स्लॉट्स दिले होते की ह्या टायमिंगला या, ह्या टायमिंगला या. आणि मला असं वाटतं की माझं लग्न संपतच नव्हतं असं मला वाटलं, कारण का तो शेगावचा आहे आणि मी मुंबईची आहे प्रॉपर, लालबाग परळची. सो माझे सगळे नातेवाईक मुंबईत, त्याचे सगळे नातेवाईक शेगावमध्ये. सो माझ्या दोन वेळा लग्न झालं, मग इकडेही लग्न झालं, इकडे सगळ्या विधी झाल्या, मग परत गावी गेल्या लग्न झालं, रिसेप्शन झालं. तर असं माझं लग्न एकंदरीत जवळजवळ मला असं वाटतं की सात आठ दिवस सुरूच होतं. मला काही कळलंच नाही की काय होतं.
ये खतम क्यों नहीं हो रहा है?
<laughs> खतम ही नहीं हो रहा है.
म्हणजे जसे मालिकेचे सीन रंगतात तसं लग्नाचं काही होतं का?
तसं सुरूच रंगतच राहिलं, सुरूच होतं.
रंगतच राहिलं.
आणि आणि त्यांच्याकडे खूप म्हणजे आफ्टर मॅरेज सुद्धा आता कोकणात न्हानोरं वगैरे प्रकार नसतो, म्हणजे छान अशी त्यांच्याकडे बंगई म्हणतात, झोपाळा आपला, त्या झोपाळ्यावर बसवतात छान, दोघे नवरा बायकोना अंघोळ घालतात, मग बँड आणतात, तिकडे पण नाचायचं. <laughs> मला खूप मजा आली, मी एन्जॉय केलं.
आकांक्षा, कुठल्या स्टाईलमध्ये तुला लग्न करायला आवडेल? म्हणजे अ, गावी गावी किंवा मुंबईमध्ये असं काही?
नाही. नाही नाही मला अतिशय सिम्पल कोर्टात जाऊन लग्न करायलाच आवडेल आणि ह्याच्यावर मी खूप क्लिअर आहे. नंतर काय नाचायचं वगैरे, मी डान्सची हाऊस पूर्ण करते, रोज मेकअप सुद्धा करते, त्यामुळे मला जितकं सिम्पल लग्न असेल तेवढं आवडेल.
मग येताना आमच्या तेजाच्या लग्नाला
सोळा नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजता.
फक्त आपल्या कलर्स मराठीवर.